सोबत एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. त्यामध्ये हेतू असा होता की पत्रकारांचे दृष्टीने काय काय महत्त्वाचे विषय आहे महानगरपालिका संदर्भात, ते विषय समजून घ्यायचे आणि त्याच्यावर सुद्धा लक्ष देऊन पुढे काय आपल्याला करता येईल त्याच्यावर कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येईल. तर त्यामध्ये बरेच विषय पत्रकारांनी मांडले आहेत. त्यामध्ये आस्थापनाचे विषय असो किंवा पाणी पुरवठ्याचे विषय असो किंवा काही प्रॉपर्टी सर्वेक्षणचाही विषय असो जो आता महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. तर ह्या सर्व विषयामध्ये महानगरपालिकेच्या वतीने काय काय करण्यात येणार त्याबद्दल सविस्तर चर्चा झाली आहे आणि त्यामध्ये 100% जे विषय महत्त्वाचे विषय पत्रकार बंधू भगिनींनी मांडले आहेत त्याच्यावर महानगरपालिकेच्या वतीने लवकरात लवकर एक खूप सकारात्मक भूमिका घेऊन कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये त्याच पद्धतीने पुढे पण महानगरपालिकेच्या वतीने जे सकारात्मक बाबी होत आहेत त्यामध्ये पत्रकाराचे सहकार्य राहील अशी भूमिका पत्रकारांनी सुद्धा दर्शवली आहे. तर त्या प्रकारे आपण पुढे जाणार आहोत. आजची बैठकीसाठी सर्व उपस्थित झालेले पत्रकारांचा खूप खूप मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्या रिझनिंग देणे अपेक्षित आहे की what was the reason की एखादी तक्रारचे 45 दिवस इज खूप भरपूर कालावधी आहे. जर नाही झाला तरी त्याचं काय कारण होता तो कारण त्यांच्याकडनं अपेक्षित आहे.
तक्रार निवारण कक्ष कधीपासून कार्यान्वित करणार?
आजपासून.
सर, मला महापालिकेच्या शाळेच्या संदर्भात प्रश्न आहे.
हो.
खूप मोठा इश्यू होता शाळांच्या संदर्भातला. एक भावी पिढी आपण जी म्हणतो, जी स्लम एरियातून येते, अशा यांना मध्यंतरी आम्ही तणावमुक्त विद्यार्थी अभियान म्हणून पण राबवला होता. हे खूप तणाव आहे विद्यार्थ्यांच्या.
मला वाटतंय की जी खरी परिस्थिती आहे ती तुमच्या समोर पण आहे आणि मला वाटतंय ते बरोबरच आहे. पण एज्युकेशन रिफॉर्मेशनसाठी एक थोडा सिस्टमिक पद्धतीने पुढे जावं लागेल. नॉर्मली काय असतो की आपल्याकडे कोणीतरी एक वेगळी पद्धतीची काही नवीन कॉन्सेप्ट घेऊन येतो आणि आपण ती कॉन्सेप्ट अप्लाय करतो, पण आपण त्याच्या पुढच्या आणि म्हणजे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजवर विचार करत नाही. आणि म्हणून ओव्हरऑल डेव्हलपमेंट किंवा रिफॉर्मेशन जे आपलं शिक्षणचं आहे, मी शाळेचं म्हणत नाही, मी शिक्षकाचं म्हणत नाही, मी शिक्षणचं म्हणतोय. तर शिक्षणचा जे ओव्हरऑल रिफॉर्मेशन आहे तो करण्याला खूप खूप आपल्याला अडचण येते. तर as much as I have understood, म्हणजे माझा खूप जेवढा पण अनुभव आहे ते मला वाटतं आहे की त्याच्यामध्ये एज्युकेशनसाठी सर्वात पहिलं आपल्याला एक अध्ययन निश्चिती केली गेली पाहिजे. अध्ययन निश्चिती म्हणजे प्रत्येक मुलांनी हा अध्ययन निश्चिती करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे ॲक्च्युअली खरं स्थिती आहे, जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली पाहिजे की कुठला आमच्या 10वीचा मुलं असेल त्यांनी 5वीपर्यंत येत असेल तरी 5वीच आहे.
म्हणजे whatever is the situation, ती खरी स्थिती जर समोर आली तर त्याच्यावर पुढच्या टप्प्यामध्ये मुलं निहाय नियोजन करणे अपेक्षित आहे. त्याच्यासाठी एक खूप चांगली शैक्षणिक पद्धत आहे, भविष्यवेधी शिक्षण प्रणाली. ते मला वाटतं आता आदिवासी विभागाने पूर्णपणे राबवली आहे. आता ग्रामीण विकास विभाग पण थोडाफार पद्धतीने प्रयत्न करतोय. तर आपण आपली महानगरपालिकामध्ये पण ती एक भविष्यवेधी शिक्षण प्रणाली कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये खूप सोपं आहे, म्हणजे जर नाव कठीण असेल तरी काम खूप सोपं आहे. त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आहे की मुलांना खेळामेळीच्या वातावरणात शिकवलं गेलं पाहिजे आणि.